नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपला जो दहा हजार एक व्हरायटी जो आपला प्लॉट आहे त्या प्लॉटवर आज व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आपला हा प्लॉट बरोबर नऊ महिन्याचा आहे. आज सोळा कांड्यावर प्लॉट आहे आणि या सोळा कांड्याच्या प्लॉटला fertilizer टाकून सुद्धा सज्ज आहे, पण याला तांबेराचा अटॅक झाला आहे. तांबेराचा अटॅक झाला आहे आणि तांबेराबरोबर लाल कोळीचा सुद्धा अटॅक आहे. तो कसा काय आणि त्याच्यावर उपाययोजना काय करायची आहे हे समजण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघायला लागतो. शेतकरी मित्रांनो, हा आपला प्लॉट आहे. कसा आहे, चांगला आहे का नाही? दिसताना चांगला दिसतोय का? आता कांड्या मोजू आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, सोळावे कांडीची ग्रोथ आहे. ही कशी काय शक्य आहे? तर हा आपला प्लॉट आहे आणि आपला प्लॉट हा चांगलाच यायला पाहिजे. का? कारण आपण लोकाला सांगतोय आणि आपला प्लॉट जर चांगला आला नसला तर त्याला किंमत नसते. शेतकरी मित्रांनो, ह्यो आपला प्लॉट आहे. हा आपला प्लॉट बरोबर पाच नोव्हेंबरची लागवड आहे. पाच नोव्हेंबरला आज बरोबर पाच दिवस बाकी आहेत आणि पाच दिवस असताना आज या प्लॉटवर आपण व्हिडिओ करायला लागलोय, अपडेट व्हिडिओ द्यायला लागलोय तुम्हाला. या अगोदर आपल्या या प्लॉटचे प्रत्येक वेळेचे अपडेट दिलेले आहेत. तर या प्लॉटमध्ये आज बरोबर नऊ महिने कंप्लीट झालेत. नऊ महिन्यातले जर दिवस पकडले तर बाल्यावस्था आपण तीन महिन्याचे नव्वद दिवसाची जर सोडली तीन महिन्याची, तर राहिली त्याची जी वाढीची अवस्था, प्रौढावस्था, प्रौढावस्था ही सहा महिन्याची मिळाली. सहा महिन्याच्या प्लॉटला आता सध्या जर महिन्याला तीन कांड्याच्या हिशोबाने जर ग्रोथ घेतली तर या प्लॉटला आपल्या अठरा कांड्या तयार पाहिजे होत्या, पण अठरा कांड्या आपल्याला पडलेल्या नाहीत. हे का पडल्या नाहीत तर याची कारणं सांगतो मी तुम्हाला. हे जे माती बघायला लागला या प्लॉटमध्ये जी असणारी ही जी माती आहे ही ब्लॅक कॉटन सॉइल आहे, पूर्ण काळी भारी जमीन आहे. आणि ही काळी भारी जमीन जी आहे ती पावसाळा चालू झाल्यापासून, आता आपल्या इकडं पंधरा मे पासून पावसाळा चालू झाला आहे. पंधरा मे ते जुलैच्या एंडिंग एंडिंगपर्यंत पावसाळाच होता, पाऊसच होता. आणि या पावसामुळं या मातीमध्ये गेले अडीच महिने झालं ओल सोडली नाही. ही माती पाणी धारण क्षमताची, जास्त पाणी होल्डिंग करणारी जमीन आहे. आणि ही जास्त पाणी होल्डिंग केल्यामुळे या मातीमध्ये रूट याचे या ऊसाचे रूट टोटली ब्लॉक झाले आणि रूट टोटली ब्लॉक झाल्यामुळं ऊसाची वाढ म्हणावे तशा पद्धतीनं आपल्याला मिळाली नाही. यामुळं आत्ता सध्या म्हणजे या ब्लॅक कॉटन सॉइलमध्ये ज्या व्हरायटी दहा हजार एक सारखी आपली ही आपली दहा हजार एक व्हरायटी आहे, याचबरोबर आठ हजार पाच आणि दोनशे पासष्ट अशा व्हरायटीजनी तांबेरासारख्या रोगांचा अटॅक जास्त वाढतो. आणि तांबेरासारखे रोगांचे अटॅक वाढल्यामुळं या व्हरायटीची वाढ कंपल्शन स्टॉप होते. पण आपल्या ऊसाची वाढ थांबल्याच नाही. पण इथं तुम्ही जर बघत बघितलं तर आपल्या या प्लॉटमध्ये असा एक प्रॉब्लेम अजून एक नवीन नाविन्यपूर्ण झाला आहे की झाडाची जी पानं असतात ती साठ ते सत्तर टक्के पानं पूर्णपणे वाळून गेलेत या तांबिरामुळं आणि जी राहिलेत ती पानं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात सात पानांचीच ग्रोथ राहिलेली आहे. सरासरी चांगलं झाड वाढायचं म्हटलं तर आठ ते नऊ पानांची ग्रोथ लागते. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस कांडीची वाढ होऊ शकली नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे तांबिरा, आता तांबिरा हे तुम्ही बघितला, त्याच्यावर तांबिराचा अटॅक सुद्धा आहे. पण दुसरा प्रॉब्लेम असा अजून एक जाणवायला लागलाय की हे पांढरे लिप्स दिसतात काय, अजून पुढं लिप्स आहेत. हे पांढरे जे लिप्स आहेत, हे लिप्स आहेत ही लाल कोळीचे आहेत, म्हणजे कोळी वर्गातल्या एका कोळीचा आहे. आणि या कोळी वर्गातले जे घटक आहेत याला दोन प्रकारचे हे चालू झाले आहेत. आता पल्ल तांबिरा सुद्धा चालू झाला आहे आणि लाल कोळीचा बी अटॅक झाला आहे. तर याच्यावर उपाययोजना काय शेतकरी मित्रांनो, मी तर आता सध्या मी तर याच्यावर उपाययोजना म्हणून लाल कोळीसाठी इंडोफिल कंपनीचं सिजमाइट याचा उपयोग करणार आहे. याचबरोबर तांबेरासाठी अवतार या कंपनीज म्हणजे आपले इंडोफिल कंपनीचंच अवतार या प्रोडक्टचा बी उपयोग करणार आणि यासोबत आपल्या कंपनीचं आचार्य ॲग्रो कंपनीचं डी कॅप्सूल याचा उपयोग करून दोन दिवसात फवारणी करणार आहे. आणि माझ्या अशी म्हणजे असा विचार आहे की या दोन दिवसात फवारणी केल्यानंतर आठ दिवसात बरोबर तांबिरापासून मी मुक्तता होईन आणि हा प्लॉट आपला आणि परत रेडी पुढच्या वाढीसाठी रेडी राहणार. हे जर माहिती आवडली असली लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा.